जर कायदा हातात घ्यायचा प्रयत्न कोणी केला तर त्याचा मुलाहिजा ठेवायचा नाही.
माहित मुंबईवर जायला.
मुंबईला तर जाणार आणि ओबीसीतूनच आरक्षण आणणार. तू कारवाई कर, त्या टायमाला शांततेचं उत्तर मराठी देतील. उत्तर काय?
नमस्कार, लोकमान्य न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपला सर्वांना माहीत आहे, मागील काही महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षण हा मुद्दा किती गाजतोय. तर आता manoj jarange patil यांनी मराठा समाज जो आहे वीस जानेवारीला मुंबईच्या दिशेने रवाना होईल असं जाहीर केलेलं आहे. वीस जानेवारी रोजी अंतरवाली सराटी येथून मराठा समाज मुंबईसाठी निघणार आहे. यावरून आता आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. उपमुख्यमंत्री ajit pawar त्यांच्या आजच्या भाषणात असं म्हणतात की मराठा आरक्षणासाठी काही लोक टोकाची भाषा वापरत आहेत, मुंबईला येण्यासाठी घोषणा करत आहेत. हा देश संविधानावर चालतो, जर कोणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला तर त्याचा मुलाहिजा ठेवायचा नाही, कायद्यापेक्षा कुणीही श्रेष्ठ नाही हे देखील लक्षात ठेवा, असा इशारा ajit pawar यांनी manoj jarange patil यांना दिलेला आहे.
सध्या आरक्षणाचा मुद्दा आहे, तो मुद्दा सोडवण्याच्या करता एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, मी आणि आमचे सगळे मंत्रिमंडळातले सहकारी प्रयत्नशील आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, दुमत कुणाचंच नाही, कुणाचाही विरोध असायचं काही कारण नाही. परंतु काही जण टोकाचं बोलताय, मुंबई मध्ये येण्याची भाषा करतायत. आणि आज देखील बाबासाहेबांनी दिलेली घटना, त्या घटनेच्या जे काही आदेश आहेत, घटनेमध्ये जे काही सांगितलेलं आहे त्याचा आदर करून आपण पुढे जातोय. जर कायदा हातात घ्यायचा प्रयत्न कोणी केला तर त्याचा मुलाहिजा ठेवायचा नाही.
मित्रांनो, आपणा सर्वांना माहिती आहे manoj jarange patil यांनी जे उपोषण केलं होतं अंतरवाली सराटी येथून आणि त्या उपोषणानंतर manoj jarange patil यांच्या लाखोच्या सभासुद्धा संपूर्ण महाराष्ट्राने पाहिल्या आहेत. आणि प्रत्येक वेळेस बऱ्याच वेळा चर्चा व्हायची की manoj jarange patil यांच्या पाठीमागे कुठला तरी पक्ष असेल. बीडमध्ये तर आपणा सर्वांना माहीत आहे, बीडमधली जी सभा मोठी झाली होती त्या सभेमध्ये तर हेलिकॉप्टरसुद्धा आलं होतं आणि त्यामध्येच अशी चर्चासुद्धा रंगली होती की या manoj jarange patil यांच्या पाठीमागे फक्त मराठा समाज नसून कुठला तरी पक्ष हा नक्कीच कार्यरत असावा, त्यामुळेच लाखोच्या सभा आणि जे सी बी फुलं उधळण्यासाठी सभेच्या ठिकाणी उपलब्ध राहायच्या. यावरून असा संशय नेहमीच व्यक्त केला जायचा की manoj jarange patil यांच्या पाठीमागे राष्ट्रवादीच आहे असं बऱ्याच वेळा बोललं जायचं, कारण manoj jarange patil यांनी कधीच राष्ट्रवादीला त्यांच्या कुठल्याच भाषणामध्ये किंवा वक्तव्यामध्ये टार्गेट केलं नव्हतं. manoj jarange patil हे ज्या ज्या वेळेस बोलले त्यावेळेस त्यांनी एकनाथ शिंदे असतील किंवा मग देवेंद्र फडणवीस यांना जास्तीत जास्त त्यांच्या भाषणामध्ये उल्लेख करून टार्गेट करण्याचा प्रयत्न त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये केला होता. संशय यायचा की यांच्या पाठीमागे ही राष्ट्रवादी नक्कीच असेल. मित्रांनो, पण आज ajit pawar यांच्या वक्तव्यामुळे याच्या पाठीमागे नक्कीच राष्ट्रवादी म्हणजे ajit pawar यांची राष्ट्रवादी तर नक्कीच नाही आहे हे तरी आज सिद्ध झालं असं म्हणायला काही हरकत नाही. आणि manoj jarange patil हे नेहमीच त्यांच्या भाषणामध्ये म्हणतात की माझ्या पाठीमागे कुठलाच नेता, कुठलाच पक्ष का कोणीही नाही आहे, माझ्या पाठीमागे हा फक्त मराठा समाज आहे. मराठा समाज हे जे सी बी उपलब्ध करून देतो किंवा जो सभेला लागणारा वेगवेगळा खर्च असेल तो फक्त मराठा समाज यांच्या वर्गणीतून जमा होतो असं manoj jarange patil हे नेहमीच म्हणतात. आणि यावरून आता बऱ्याच ज्या ज्या घटना आता पुढे घडत आहेत यावरून हे सिद्ध होताना सुद्धा आपल्याला दिसत आहे. ajit pawar यांच्या टीकेनंतर हेच प्रश्न manoj jarange patil यांना आज विचारण्यात आले. ajit pawar यांनी ज्या टीका केल्या त्यावर manoj jarange patil यांचं काय म्हणणं आहे, त्यावर manoj jarange patil असं म्हणतात, ajit pawar यांनी शेवटी पोटातलं ओठावर आणलं आहे. पहिल्यापासून तुम्ही मराठ्याच्या विरोधातच काम केलं आहे. दहा पाच जणांना जवळ करून बाकी करोडो मराठ्यांचं तुम्ही नुकसान केलेलं आहे. मुंबईत आमचं जे आंदोलन आहे ते शांततेच्या मार्गावर असणार आहे आणि या शांततेच्या मार्गावर तुम्ही कारवाई करून दाखवावी, मग मराठेही तुम्हाला शांततेचंच उत्तर देतील असं जरांगे पाटील ajit pawar यांना प्रत्युत्तर देताना म्हणतात.
तुम्ही कारवाई तर करा.
हां.
तुम्ही पहिल्यापासून हेच केलं, तुम्ही पहिल्यापासून मराठ्यांच्याच मुळावर उठले.
हां.
आम्हाला हे बोलायचं नव्हतं, तुम्ही मौन धरलं होतं.
हां. हां.
आम्हाला असं वाटलं होतं की तुम्ही मराठा समाजाच्या पाठीशी आहेत,
हां. हां.
परंतु शेवटी तुम्ही तुमच्या पोटातले विचार तोंडावर आणलेच म्हणायचं.
हां. बरं.
पहिल्यापासून तुम्ही मराठ्याच्या विरोधातच काम केलं.
हां.
दहा पाच जण जवळ ठेवले फक्त, आणि बाकीच्या करोडोच्या संख्येनं मराठ्यांचं तुम्ही वाटोळं केलं.
हां. हां, हां, हां.
ठीक आहे, बघू तुमचा पण पुरा होतोय का.
हां. बरं.
मराठ्यावर तुम्ही कारवाई तर करा, शांततेत येणाऱ्या मराठ्यावर मराठे देतील शांततेत उत्तर तुम्हाला.
पुढे manoj jarange patil असं म्हणतात, ajit pawar हे अपघाताने सत्तेत आलेला माणूस आहे. तो जर असे बोलत असेल तर आम्ही त्याला सरकार मानत नाही. मुंबईला जाणार आणि ओबीसी मधूनच आरक्षण मिळवणार. तुम्हाला जी कारवाई करायची असेल ती तुम्ही करा, मराठे तुम्हाला शांततेत उत्तर देतील असे प्रतिपादन manoj jarange patil यांनी यावेळेस केलेलं आहे.
स्वतः स्वतःला असं बोलून सरकार समजत असं अपघातानं आलेला माणूस, त्याला सरकार आम्ही तो जर असं बोलत असला तर आम्ही त्याला सरकार नाही मानत, नाही मानत आम्ही त्याला. जर मराठ्यांच्या पोराच्या नरड्यावर पाय द्यायचं त्यांनी जर ठरवलं असलं तर आम्ही त्याला सरकार नाही मानत.
ठाम आहेत मुंबईवर जायला.
मुंबईला तर जाणार आणि ओबीसीतूनच आरक्षण आणणार. तू कारवाई कर, त्या टायमाला शांततेचं उत्तर मराठी देतील. उत्तर काय?
मित्रांनो, यावर आपले मत काय? व्हिडिओ खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आम्हाला नक्की कळवा की manoj jarange patil यांच्या पाठीमागे कुठला पक्ष आहे की फक्त मराठा समाज आहे. आणि आज जे ajit pawar यांनी जे manoj jarange patil यांच्याविषयी किंवा येणारं जे आंदोलन आहे वीस तारखेला, त्या आंदोलनाबद्दल जे वक्तव्य केलं आहे त्याबद्दल आपलं मत काय, नक्की आम्हाला व्हिडिओ खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.